मस्तके पायावरी सर्व वारकरी संतांच्या मी अत्यंत नम्रतापूर्वक आपल्या माध्यमातून सर्व समाजाला सांगू इच्छितो की वारकरी साहित्य परिषदेने आज संत चोखोबांची पुण्यतिथी पंढरपुरामध्ये साजरी केली आणि तेराव्या शतकामध्ये ज्या संत चोखोबांची समाधी मंदिराच्या समोर उभा केली म्हणजे यातून किती मोठा मानवतेचा संदेश वारकरी संप्रदायाने दिला त्या संत चोखोबांची पुण्यतिथी आम्ही पहिल्यांदा मंगळवेड्याला सुरू केली तिथं गाथापारायण सुरू केलं त्यांच्या गाता छापून के प्रकाशित केल्या आणि पंढरपूरमध्ये सातत्यानं आम्ही दरवर्षी करत असतो यावर्षी आम्ही पंढरपूर नगरपालिकेच्या कर्मचारी भगिनी माता मंदिर समितीच्या कर्मचारी भगिनी माता आणि भक्त मंदिराच्या अशा सर्व आणि इतर त्या चोखोपांच्या वंशातील ज्या महिला भगिनी आहेत त्यांना सर्व गौड यांच्या माध्यमातून आम्ही निमंत्रित करून अशा महिला भगिनींना चोखोपांच्या पुण्यतिथीनिमित्त साडी वाटप केलं इतकंच नाही तर आम्ही आषाढी वारीमध्ये पंढरपूरला येणाऱ्या ज्या काय महाराष्ट्रातील मानाच्या दिंड्या असतील किंवा इतर दिंडे असतील त्या दिंड्यांना या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित असलेले प्रमुख अतिथी केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदासजी आठवले यांच्या माध्यमातून आम्ही त्यांना विनंती केली की आपलं निवेदन द्या आपलं पत्र द्या आणि मान्य मुख्यमंत्री महोदयांना अशी विनंती आमच्या सर्व वारकऱ्यांच्या वतीनं करा की सर्व दिंडीला पंढरपूरला येणाऱ्या पन्नास हजार रुपये आषाढी वारीसाठी मानधन द्या कारण व्यसनमुक्तीचं काम आम्ही करत असतो आणि सामाजिक न्याय खात्याकडे मंजूर अनुदानातून अठरा कोटी रुपये आहेत आणि दहा ते बारा कोटी रुपयेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील दिंड्यांना आणि पन्नास साठ लोकांना मेसेज जातो काय म्हणून की व्यसनमुक्ती आणि शासनाचा उपक्रम आणि त्यांनाही आर्थिक हातभार होतो तर हा उपक्रम सांभाळण्यासाठी राज्याश्रय देण्यासाठी ही मागणी आमची रामदासजी आठवले उदयजी सामंत यांच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महोदयांना केलेली आहे आणि ती निश्चितपणे मंजूर होईल आणि त्यासाठी गेली अनेक वर्षे आम्ही मागणी करतो आहे पण ह्यावेळी आम्ही सर्व संप्रदायातील प्रमुख मंडळांना घेऊन मुंबईला जाऊ पुण्याला जाऊ आणि हा लढा देऊन ते मिळवू अशी मला आशा आहे आणि अशा पद्धतीनं वारकरी संप्रदायाचा हा उपक्रम किंवा संतांचे विचार घेऊन आम्ही वारकरी साहित्य परिषद समाजात जात असताना आम्ही आता एक नवीन उपक्रम सुरू केलेला चोखोपांच्या पुण्यतिथीनिमित्त गाव तिथे महिला हरिपाठ मंडळ काढायचं आणि जर 25 ते पंचवीस महिलांचं हरिपाठ मंडळ असेल तर तिथं आमच्याकडं दाते आहेत त्या पंचवीस भगिनींना अशा पद्धतीनं महाराष्ट्रातल्या सर्व गावांना साडी द्यायची एका रंगातली आणि त्याचं आमचं काम आता उद्यापासून सुरू होईल आणि इतकंच नाही तर तीन महिने ते आमच्या भगिनीने पूर्ण केलं तर त्यांना आम्ही ताळविना पकवास देऊ त्याचं कारण असं आहे की महिलांना घराबाहेर जायला स्थान नाही पुरुष कट्ट्यावर जातो हॉटेलमध्ये जातो प शहराच्या जा भागात जातो पण महिला कुठं जाणार आणि म्हणून त्यांना एका ठिकाणी एकत्र येऊन नाचू कीर्तनाचे रंगीत ज्ञानदीप लाऊ जगी या भूमिकेतून लावूने मृदुंग सुतिटाळ घोष शेऊ ब्रह्मरस आवडीने या भूमिकेतून आम्ही त्यांना तिथं फुगडी खेळायला मिळते पावलं टाकायला मिळतात नाचायला मिळतंय गायला आहे बागडायला मिळतं आहे आणि म्हणून सगळ्या महिला भगिनींना एकत्र येण्यासाठी ही भूमिका गाव तिथं महिला हरिपाठ मंडळ घेतलेलं आहे आणि त्याचाही उपक्रम अत्यंत मोठ्या प्रमाणात अतिशय कमी वेळात आम्ही महाराष्ट्रभर उभा करू आणि त्याच्यानंतर आपण संपूर्ण भारतभरसुद्धा आम्ही ते करू ही आमची वारकरी साहित्य परिषदेची भूमिका आहे आणि त्या भूमिकेतून आम्ही निघालेलो आहोत रामकृष्ण हरी